नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या सन 2024 या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन उद्योजक नरेंद्र फिरोदिया, ग्राहक भांडारचे चेअरमन विक्रम फिरोदिया, चंगेडिया आउटडोअर ॲडव्हर्टायझिंगचे आदेश चंगेडिया यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुत्था, उपाध्यक्ष राहुल सावदेकर, संतोष कासवा, हेमंत मुत्था, अमित गांधी, बाबालाल गांधी, मनोज गुंदेचा, योगेश मुनोत, अभय बोरा आदींसह मंडळाचे सभासद उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांनी दिनदर्शिकेच्या सातत्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक केलं.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जय आनंद महावीर युवक मंडळाने जो एक कॅलेंडर ते दरवर्षी बनवतात, त्याचं आपण आत्ताच उद्घाटन केलं. तसं पाहिलं तर आपल्या दैनंदिन जीवनात कॅलेंडरचं फार जास्त महत्त्व आहे आणि या कॅलेंडरमध्ये फक्त तारखा केव्हाही नाही तर सगळी माहितीसुद्धा आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं मला जे वाटतं की यात जे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहे हे फार महत्त्वाचे आहे. आपल्याला कुठल्या ना कुठल्या कारणाने काही नंबर्स लागतात, हे सगळं जय आनंद महावीर युवक मंडळाने केलेलं आहे. असंच ते दरवर्षी हे कॅलेंडर काढतात. मी त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि सर्व नगरकरांना हा कॅलेंडर मिळालाच असेल, नाही मिळाला असेल तर जय आनंद महावीर युवक मंडळाकडून घेऊन जाणे आणि हा कॅलेंडर वापरणे.
श्री जयानंद महावीर युवक मंडळ यांचा सालाबादप्रमाणे सर्वात अगोदर येणारा कॅलेंडर हा सगळ्यांच्या भिंतीवर कायम दिसतोच, पण हा नुसता दिनदर्शिका नसून ही माहितीदर्शिका आहे. यामध्ये जी माहिती आहे ती फारच सुंदर आहे, फारच उपयुक्त आहे. आणि तसंच नरेंद्र भाऊनी आणि शैलेश भाऊनी सांगितलं की यामध्ये नुसतीच याची माहिती, दिनदर्शिकाची माहिती नसून सर्व रुग्णवाहिकापासून सगळ्या विषयांची माहिती आहे. त्याचा फार चांगला उपयोग आहे. पण मी यापुढे एक सांगेल की आपल्या प्रत्येक जीवनात दररोज आपण जे कॅलेंडर सकाळी पाहतो तर सगळ्यात अगोदर आपण आनंद ऋषीजी महाराजसाहेबचं दर्शन त्या कॅलेंडरच्या मार्फत घेतो. ही फार मोठी गोष्ट आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवातच इतक्या लकी चेहऱ्यानी होती, ती फार मोठी गोष्ट आहे. असं मी आवाहन करतो की सगळ्यांनी आपल्या वर्षाची आणि आपल्या दिवसाची सुरुवात या कॅलेंडरकडे पाहून करावी.
जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे सन 2024च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन नुकतेच आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योगपती नरेंद्र भाऊ फिरोदिया, तसेच आमचे मित्र श्री आदेशजी चंगेडिया, तसेच ग्राहक भांडाराचे चेअरमन विक्रम भाऊ फिरोदिया यांच्या उपस्थितीत आत्ता पार पडले. सालाबादप्रमाणे गेल्या 11-12 वर्षापासून जय आनंद महावीर युवक मंडळ ही दिनदर्शिका प्रकाशित करत असतं. या दिनदर्शिकेचं विशेष महत्त्व असं आहे की या दिनदर्शिकेमध्ये नगर शहरातील तसेच पुण्यातील विविध हॉस्पिटल्स आणि महत्त्वाचे फोन नंबर्स या दिनदर्शिकेत आहे. त्यामुळं आपल्या जय आनंद महावीर युवक मंडळाच्या दिनदर्शिकेस फार मोठी मागणी सर्व नगर शहरातून असते. आजपासून आपल्या आधुनिक कुरिअरच्या मार्फत संपूर्ण नगर शहरात ही दिनदर्शिका कुरिअरच्या मार्फत प्रसिद्ध होऊन वितरित करण्यात येत आहे. तसेच नगर शहरासह नगर जिल्ह्यात संपूर्ण छोट्या छोट्या गावात ही दिनदर्शिका पोहोचवण्याचं काम आम्ही मंडळाचे सर्व कार्यकर्ते करणार आहोत. यंदाच्या वर्षी ह्या दिनदर्शिकेच्या संपूर्ण कामाकरता मंडळाचे आमचे सक्रिय कार्यकर्ते अमित गांधी तसेच हेमंत मुत्था यांनी विशेष परिश्रम घेऊन ही दिनदर्शिका आज प्रकाशित केलेली आहे आणि येत्या 3-4 दिवसात नगर शहरासह नगर शहराच्या पूर्ण बाजारपेठेत, नगर शहराच्या उपनगरात ही दिनदर्शिका सर्वांना वितरित करण्यात येईल. धन्यवाद.
गेल्या 11 वर्षांपासून दिनदर्शिका प्रकाशित करण्यात येते. दिनदर्शिकेत दिनविशेष देण्याबरोबरच महत्त्वाचे फोन नंबरही देण्यात आले. साप पकडणारे सर्पमित्र, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, गॅस सेवा, पॉवर हाऊस, सामाजिक संस्था, बँका, पतसंस्था, ट्रॅव्हल्स, हुरडा पार्टी, ड्रायव्हिंग स्कूल, सुतार, प्लंबिंग, मंगल कार्यालय, केटरर्स, बँड बाजा, सिनेमागृह, विमान तिकीट अशा विविध सेवांचे दूरध्वनी क्रमांक दिनदर्शिकेत आहेत. मंडळाचे सदस्य ही दिनदर्शिका घरी, कार्यालय, दुकानात पोहोच करतायत. दिनदर्शिकेसाठी हेमंत मुत्था, अमित गांधी, प्रकाश गांधी, मंगल प्रिंटर्सचे कमलेश शहा यांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी सेक्रेटरी आनंद मुत्था यांनी आभार मानताना दिनदर्शिका हवी असल्यास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.